Hey everyone, welcome or welcome back to my channel. मी आहे डॉक्टर संचाली. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे दसरा. ब्लॉग थोडा उशीर येईल पण हॅपी दसरा. आम्ही निघालो आहे पिल्लूच्या मोठे मम्मी पप्पाकडे. यावेळेस दसरा त्यांच्याकडे. प्रत्येक वर्षी येतात ते, म्हणजे मोस्ट ऑफ the time, पण यावेळेस फॉर अ चेंज आम्ही चाललो आहे. एका दिवसाची शॉर्ट ट्रिप आहे. सो बघा, माझा घसा पण बसलेला आहे. म्हटलं व्लॉग तो बनता आहे एक दसऱ्याचा. सो बघू काय काय होते ते. आणि आता मी तयारी निशी निघालेली आहे. माझं पण घटस्थापना वगैरे सगळं आवरायचं होतं, घरचं आवरायचं होतं. सो आता आम्ही आवरून निघत आहोत.
सगळ्यात पहिले मी घरचं सगळं आवरलं, म्हणजे माझ्याकडे जी घटस्थापना असते आणि बाळाचं बघा सगळा घरात असं अस्ताव्यस्त झालेलं होतं. त्यानंतर बाळाला कफ होता म्हणून मी थोडंसं पोटली घेतली ओवे आणि लसणाची.
झोपेतून उठलाय आमच्या पिल्लू, आता आम्ही आमच्या पिल्लूला घेऊन चाललो.
त्यानंतर आम्ही गेलो पतिदेवच्या क्लिनिकला. तिथे पूजा केली, जे फोटोज वगैरे होते. बाळ तोपर्यंत खेळत होतं, त्यामुळे मी पटकन पूजा आवरून घेतली आणि हार टाकायचा होता तो पतिदेवनी टाकला आणि बस आशीर्वाद मागितला. आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या पिलूच्या मम्मी पप्पाकडे. आणि आभाळ बघा अगदी पेंट केलेल्यासारखं वाटत होतं.
Thousand years later.
सानिशचा new dress, पप्पा मॅचिंग, सोनू भैया बघू दे, सोनू भैया पण मॅचिंग.
तिथे गेल्यानंतर आम्ही जेवलो आणि झोपलो, सगळ्यांनी थोडा आराम केला. हे डायरेक्ट संध्याकाळचा आहे. ताईनी म्हणजे माझ्या जाऊनी, ज्यांना माहीत नसेल, दोन्ही गाडीची वगैरे पूजा केली. त्यानंतर ताईनी स्कूटीची पूजा केली आणि नंतर कारची पूजा केली. त्यानंतर आम्ही जे हार बनवले होते दोन्ही गाडीसाठी, सोनू राधेश्याम तो ते लावतो आहे. त्यानंतर आम्ही निघालो. तिथे एक देवीचं खूप मोठं मंदिर आहे. मी याच्या पहिले पण तिथे ब्लॉग केलेला आहे. फॅमिलीसोबतच आम्ही गेलो होतो. तिथे ताईला ताईला काहीतरी द्यायचं होतं, म्हणजे एक पाळणा द्यायचा होता. सो ताई म्हणे की तुम्ही आलात, सानिश पण आला आहे, तर आपण देऊ. आणि बघा तिथे किती छान डेकोरेशन केलं होतं. हे नवरात्रीचं होतं. थोडं बहुत तिथे म्हणजे बरेच जण आले होते, कारण दसऱ्याच्या दिवशी सगळे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आतमध्ये जात होतो. थोडी गर्दी होती, एक दहा मिनिट लागले असतील आम्हाला जास्तीत जास्त. फायनली एक पंधरा मिनिटानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि बघा देवीचं असं छान मंदिर आहे, खूप छान सजवलेलं होतं. याचं विशेषतः म्हणजे वर त्याला काही हे नाही आहे, म्हणजे छत नाही आहे. त्यानंतर ताई म्हणे सो सानिशच्या हाताने थोडं सोनं, थोडं घटस्थापनाचं जे असतं ते हात लाव आणि तिथे ठेव. पतिदेवने पण तिथे सोनं ठेवून ते आपण घ्यायचं असतं. त्यानंतर आम्ही टीका वगैरे लावला, तिथे पाळणा दिला आणि छान आशीर्वाद घेतला. आणि त्यानंतर बाहेर परडी भरायची असते, तर बाया तिथे बसलेल्या होत्या आणि मी आणि ताई तिथे परडी देत होतो. आणि बघा किती छान रांगोळी काढलेली आहे. राधेश्यामला आवर्जून म्हटलं होतं की या रांगोळीचा व्हिडिओ काढ, म्हणजे तुम्हाला दाखवता येईल. मला फार आवडली होती रांगोळी. त्यानंतर बाहेर आल्यावर सानिशसाठी काही खेळणे घेतले, त्याला चमकणारे आवाज येणारे फार आवडतात. त्यानंतर घरी आलो, पिल्लूचा पहिला दसरा आणि त्याने देवाला सोनं दिलं होतं.
दसरा, पहिला दसरा.
बस बंद करून टाकते ताट व्हायच्या पहिले.
त्यानंतर आम्ही सगळ्यांनी, मी जाऊबाईला, दीरला, सोनूनी आम्हाला, असं सगळ्यांनी एकमेकाला दसरा दिला, म्हणजे सोनं दिलं. आणि पिलूनी पण त्याच्या मोठे मम्मी पप्पाला सोनं दिलं होतं. असा छान एकंदरीत आमचा दसरा झाला होता.
झाला तुमचा दसरा?
छान झाला एकदम.
तुम्हाला छानच वाटलं असेल ना?
माझ्या माहेरी आलो मी.
<laughs> छान वाटलं?
हो.
सानिशचा पहिला दसरा.
हो, एकदम बेस्ट.
सानिशसाठी काय काय घेतलं? फुगा घेतला, एक डमरू घेतलं
आणि मोबाईल फोन.
आणि मोबाईल फोन घेतला.
असा आमचा एकंदरीत छान दसरा झाला. म्हणजे तिथे गेलो, सगळ्यांचाच झाला. त्यानंतर माझी तब्येत बिघडली. आत्ता स्टील माझी बरीच नाही आहे, त्याच्यामुळे ब्लॉग थोडे उशिरा येतील, मे बी कसे येतील माहीत नाही, पण बघत राहा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, take care.